नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. ए आय सिंधुदुर्ग मॉडेलची नीती आयोगाकडून दखल. बाजारपेठेतील वडापावचे गाडे फोडले आणि सावंतवाडीच्या पाणी पुरवठ्यात पुन्हा किडे. आता पाहूया सविस्तर बातम्या. उपजिल्हा रुग्णालयात सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून सेवा देताना तडकाफडकी माझं निलंबन केलं. मागील तीन महिन्यांचा पगार मला मिळालेला नाही. माझं कुटुंब चालवायचं कसं हा प्रश्न आहे. पगार न मिळाल्यास आजारी वडील आणि कुटुंबासह रुग्णालयासमोर आंदोलन करणार असा इशारा सूर्यकांत आडेलकर यांनी दिलाय.
अ, नमस्ते, मी सूर्यकांत कृष्ण आडेलकर, राहणार मानेगाव, अ, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुरक्षा पर्यवेक्षक येथे पंधरा वर्ष कार्यरत आहे. अ, गेले चौदा मागच्या चौदा तारखेला मला अ, अ, कामगार आयुक्तांनी निलंबनाची का कारवाई केली माझ्यावर. अ, उपजिल्हा रुग्णालयामधून मला माझ्या अ, खोटे आरोप घेऊन मला नाक बदनामी करून की त्यांच्याकडे पुरावे पुरावे नसताना सुद्धा त्यांनी मला सिव्हिल सर्जन अ, श्रीपाद पाटील यांनी मला अ, तडकेफडकीने ती अ, मला कल्पना न देता प्रतिनियुक्ती काढली. त्याच्यानंतर मला कामगार आयुक्तांना बोलवणं करून माझ्याकडे खुलासा मागून घेतला. खुलासा मागून घेतला. मी खुलासामध्ये अ, त्यांना सांगितलं, मा माझ्यावर एक खोटे केलेले आरोप आहेत ते बिनबुडाचे असून त्यांच्याकडे पुरावे नाही आहे. त्यांना पुरावेसहित त्यांच्याकडे अ, त्यांच्याकडे मागणी करा आणि त्याच्यानंतर मला न्याय द्या. तीन चार महिने झाले मला आता पगार नाही आहे. त्याच्यामुळे मी काय खायचं? माझ्याकडे माझी एकदम परिस्थिती आहे हालाकीची आहे. माझ्याकडे माझ्या बाबांना एक पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. त्याच्यानंतर छोटी छोटी दोन मुलं आहेत आणि मी त्यांचा मी आता माझा मेन मेन म्हणजे मी त्यांचा मेन माणूस आहे. म्हणजे माझ्यावर पूर्ण कुटुंब चालतं आहे त्यांचं. पण आता माझ्यावरच आता एकदम दुःखाची एकदम हे आलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी माझा जर पगार नाही झाला तर मी सिव्हिल सर्जन किंवा आमच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या ऑफिससमोर बायकोंना घेऊन आणि बाबांना घेऊन आंदोलन करणार.
शासनानं मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय मच्छीमारांच्या फायद्याचा ठरणार आहे. मच्छीमारांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.
मत्स्य व्यवसायाला कृषी दर्जा मिळाल्यामुळे मच्छीमारांना अनेक फायदे होणार आहे. मत्स्यपालनासाठी कमी व्याजदरानं कर्ज मिळणार आहे. दीर्घकालीन कर्ज आणि भांडवली गुंतवणुकीसाठी बँकांच्या धोरणांमध्ये सुलभता येणार. किसान क्रेडिट कार्ड सुविधाही मच्छीमारांना लागू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक कृषी योजना सरकारकडून देण्यात येतात. त्याच धर्तीवर मच्छीमारांनाही योजनांचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना मिळत असलेली कृषी विम्यासारखीच संरक्षण व्यवस्था मत्स्यपालनात लागू करण्यात आली आहे. मत्स्यपालनासाठी कृषी विद्यापीठं आणि संशोधन केंद्रातून मार्गदर्शन मिळणार आहे. गेली अनेक वर्ष मच्छीमारांची मागणी मंत्री नितेश राणे यांनी पूर्ण केली आहे. त्यामुळे ग्रामीण आणि किनारपट्टी भागातील अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मच्छीमार समाजाला केवळ आर्थिक स्थैर्यच नाही तर सामाजिक सन्मानही लाभेल. ही बातमी ऐकल्यावर तुम्हीही म्हणाल, अजूनही माणुसकी जिवंत आहे. वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा रिंगेवाडी भागात घडलेली ही घटना. बस स्टॉपवर निपचित पडलेल्या एका वयोवृद्ध अनोळखी व्यक्तीला पोलीस आणि पोलीस पाटील यांनी देवदूत बनत जीवदान दिलाय. भुईबावडा रिंगेवाडी बस स्टॉपवर सोमवारी सकाळी एक वयोवृद्ध इसम प्लास्टिक कागदावर निपचित अवस्थेत पडलेला होता. ओळखही नव्हती, तब्येतही चिंताजनक होती. ही बातमी प्रवाशांनी रिंगेवाडीचे पोलीस पाटील मनोज चव्हाण यांना दिली. ती घटना समजताच चव्हाण हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी येथील परिस्थिती जाणून घेऊन याबाबत वैभववाडी पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, गणेश भोवड, रणजित सावंत हे घटनास्थळी पोहोचले. या सर्वांनी मिळून प्रथम त्या वृद्धाची स्वच्छता केली, पाणी दिलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या वृद्धाची तब्येत ठीकठाक झाली. थोडे स्थिर स्थावर झाल्यावर त्यांची विचारपूस केली असता ते रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील डोंगरी कणेरी येथील असल्याचं समजतं. लक्ष्मण यशवंत कणेरी असं त्यांचं नाव आहे. ते दहा सप्टेंबर पासून बेपत्ता होते. त्याबाबत राजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होती. पोलिसांनी त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधलाय. सोमवारी रात्री नातेवाईकांच्या ताब्यात त्यांना देण्यात आलं. या मदत कार्यात योगेश पाथरे, सिद्धांत कलमष्टे यांनीही सहकार्य केलं. पोलीस पाटील आणि पोलिसांनी दाखवलेल्या माणुसकीचं सर्वत्र कौतुक होत आहे. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. धाराशिव, सोलापूर, बीड, हिंगोली, जालना, सातारा या जिल्ह्यांसह इतर जिल्ह्यात देखील अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. एनडीआरएफच्या पथकांकडून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं जात आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी परंडा तालुक्यातील एका बचाव कार्याची माहिती दिली आहे. ओमराजे निंबाळकर यांनी वडनेर तालुका परंडा इथं एका कुटुंबाच्या बचाव कार्यात एनडीआरएफच्या पथकासोबत सहभाग घेतला. त्यांनी याबाबत फेसबुकवर पोस्ट केली आहे. परंडा इथं अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात एकाच कुटुंबातील एक आजी, दोन वर्षांचा मुलगा, दोन व्यक्ती रात्री दोन पासून पूर्ण पाण्यानं वेढले होते. स्वतःच्या घरावर मदतीच्या अपेक्षेनं अडकले होते. या मदत कार्यात खासदार ओमराजे देखील सहभागी झाले होते. या मदत कार्यातील सहभागाचा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी येतच यायलाच येत नाही दादाला इकडं.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
मग तिथं पलीकड सकाळ धर नाही.
दादा लय पुढे गेलं गडे. बघा दादा नका लागा जाऊ म्हणावं. ए दादाला पाईपाला धरायला लावा त्या. बघा की. ए थांबा मामा, ओ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली.
बघा की.
माधव काढ तुझ्या ह्याच्यामध्ये. हातात राहू दे, हातात.
हा सोडलं म्हणून सांगा त्यांना, आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना.
पैप लावा की दादाकडे पैप. पैप पैप लावा पैप.
रोज चारदा बेचल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. काय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा भेणारा माणूस नाही.
आयला कडक माणूस.
पाचवीला पुजला संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा. आता अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके ज्या नदीकडे जास्त नाही.
खूप मित्र आंघोळ करते, बुडते कोण मागते. पाणी वाढायला लागलं बरं. हम्म उरे लय पाऊस आहे धरणावर.
दोन मिनिटात बाहेर निघते ती, चालू वस्तू दम आहे फक्त.
कशी
काहीतरी त्यांचं त्यांचं आपलं आपल्याला नियोजन माहित असतंय.
ए, बरं आता मोबाईल एनडीआरएफ.
हा बोला की.
चला चला, तुमचं बॅटरी नाही का तुमच्यापाशी?
हॅलो.
मला चुकून राव दादा.
अंदाजे.
ठेवा का इथं बॅटरी यांच्याकडे? इथून नाही.
अय, लाईट बंद करा ते काय लाईट.
आणि दोन हजार पन्नास ला तर सांगतोय पूर्ण मुंबई मुंबई तर पूर्ण पाण्याखाली राहते.
सगळं जलमयच होणार आहे पूर्ण. ए, म्हातारी कोण आहे?
बाय सांगा यांना.
पाण्यात आहे दादा, पाण्यात.
पाण्यात आता दिसते तर पुढे म्हणा.
कुठे नाही इथं इथं
ए, छत्री डोळ्यात आहे दादाच्या छत्रीवाला कोण आहे?
उडी टाकणार कोणी? उडी टाकणार.
नाही नाही, छत्री नाही, छत्री तर
हो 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 मी आता आप्पासाहेब, आता इथं काय झालं, ती बोटच बंद पडली होती त्यांची.
दुसरे कुठे गेले?
मामा पुढे जरा.
या इकडे पुढे या.
पवायला तर येतंय की तुम्हाला?
त्यांना मला मिलिटरीवाल्याला माझ्याबरोबर पाहू द्या, तुमची बोट सोडा म्हणून.
एक अभिमानाची बाब आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर आम्हाला ठेव मला ठेवायची आहे की देशातला पहिला ए आय युक्त, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता युक्त जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जिल्ह्याला आम्ही विकसित करतोय. एक मे दोन हजार पंचवीसला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सात डिपार्टमेंटला आम्ही ए आय युक्त किंवा ए आयच्या माध्यमातून चालवण्याचा आणि एकंदरीत त्याच्यावर लक्ष ठेवण्याची सुरुवात केली. आणि दोनच दिवसा अगोदर नीती आयोगाकडून आम्हाला एक पत्र आलेलं आहे की देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देशातल्या ग्रामीण भागाला ए आयच्या माध्यमातून डेव्हलप करणं, विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे. आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही सिंधुदुर्गाला ए आय युक्त करण्याचा आम्ही जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत. आम्ही सिंधुदुर्गामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करतोय, कसं डेव्हलपमेंट करतोय, कसे विविध डिपार्टमेंटचा अभ्यास करतोय, कसे प्रश्न सोडवतोय, याच्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य आमच्याकडे येत आहेत. हे देशामध्ये हा आमचा पहिला जिल्हा आहे ज्याचं नमूद त्यांनी त्यांच्या ईमेलमध्ये पण केलेलं आहे की तुम्ही ए आयच्या माध्यमातून जो सिंधुदुर्ग तुम्ही विकसित करताय त्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे. आणि म्हणूनच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ते नीती आयोगचे सदस्य आमच्या सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. ही आमच्या जिल्ह्यासाठी आणि आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचा महाराष्ट्र हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असला पाहिजे, केंद्रबिंदू असला पाहिजे असं वक्तव्य पहिल्या शंभर दिवसामध्येच केलेलं आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केलेलं आहे. म्हणून सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मला माझ्या दृष्टिकोनातून ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानेन आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार मानेन की जी ताकद आणि जे मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं त्याचमुळे आम्ही हे महत्त्वाचं पाऊल उचलू शकलो आणि देशात ए आयच्या माध्यमातून एक वेगळा वेगळी ओळख आमच्या सिंधुदुर्ग म्हणून आम्ही तयार करू शकलो. ही माहिती आपल्या माध्यमातून समोर ठेवायची होती.
नवरात्रीच्या पवित्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं देशातील महिलांसाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महिलांचं आरोग्य आणि जीवनमान सुधारण्यासाठी सरकारनं प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आणखीन पंचवीस लाख गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे ग्रामीण आणि गरीब कुटुंबातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. लाकडी चुलीमुळे होणाऱ्या धुरापासून महिलांच्या आरोग्याला होणारा धोका कमी करणं आणि त्यांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेनं एक मोठा टप्पा गाठलाय. गेल्या नऊ वर्षात या योजनेअंतर्गत देशभरातील दहा पॉईंट अठ्ठावन्न कोटी कुटुंबांना एलपीजी गॅस कनेक्शन देण्यात आलंय. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयानं नुकतीच ही माहिती दिली आहे. या यशामुळे महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट पूर्ण होत असल्याचं दिसत आहे. या योजनेअंतर्गत नुकतंच आणखीन पंचवीस लाख नवीन लाभार्थ्यांना जोडण्यात आले. यासाठी सहाशे शहात्तर कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला. दोन हजार सोळा मध्ये भारत सरकारनं ही योजना सुरू केली होती. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबामधील महिलांना मोफत एलपीजी गॅस कनेक्शन देणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. योजनेअंतर्गत सरकार मोफत एलपीजी सिलेंडर, एक भरलेला गॅस सिलेंडर आणि शेगडी देतं. या योजनेचा उद्देश केवळ गॅस कनेक्शन देणं नाही, तर महिलांचं जीवनमान उंचावणं हा आहे. सावंतवाडी शहरातील पाणीपुरवठा योजनेतून होणाऱ्या पाणीपुरवठ्यामध्ये पुन्हा एकदा किडे आढळल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्याधिकारी सावंतवाडी नगरपालिका यांच्याकडे तक्रार केली असून यापूर्वीच्या तक्रारीवर कोणतीही कारवाई झाली नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. गेल्या दोन महिन्यांपासून हा प्रकार सुरू असून पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ला बरेगार यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली होती. तेव्हा नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन पाण्याचे नमुने घेतले होते. मात्र त्यानंतर या नमुन्यांवर कोणती कारवाई झाली किंवा त्यांच्या तक्रारीचं पुढे काय झालं याबाबत कोणतीही माहिती त्यांना देण्यात आली नाही. सकाळी पुन्हा नळातून येणाऱ्या पाण्यात किडे वळवळताना आढळले. नागरिकांच्या आरोग्यासाठी ही बाब अत्यंत गंभीर असून या संदर्भात बरेगार यांनी पुन्हा एकदा मुख्याधिकाऱ्यांना ईमेलद्वारे तक्रार केली आहे. त्यांनी सोबत किड्यांचा व्हिडिओ आणि फोटो देखील पाठवलाय. नगरपालिकेनं या गंभीर प्रश्नाकडे तातडीनं लक्ष देऊन जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीनं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जयंत बरेगार यांनी केली आहे. अखेर सत्तावीस वर्षांनी एस पी के कॉलेजचा युथ फेस्टिवलमधील सुवर्ण पदकाचा वनवास संपलाय. दोन हजार पंचवीसच्या मुंबई विद्यापीठाअंतर्गत युथ फेस्टिवलमध्ये एस पी के सावंतवाडी कॉलेजनं सहभाग घेतला आणि अंतिम फेरीपर्यंत मजल मारली. ह्या अंतिम फेरीत एकपात्री अभिनय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तब्बल साडेचारशेच्या आसपास महाविद्यालयांचा सहभाग ह्या युथ फेस्टिवलमध्ये होता आणि या संपूर्ण महाविद्यालयातून फक्त छत्तीस स्पर्धकांची एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत निवड झाली होती. त्यामध्ये एस पी के सावंतवाडी कॉलेजचा विद्यार्थी समर्थ संतोष गवंडी यानं सुवर्ण पदक पटकावलं. त्याला प्रशस्तीपत्र आणि सुवर्ण पदक देऊन सन्मानित करण्यात आलं.
मिस्टर गवंडी समर्थ.
त्याचप्रमाणे हिंदी स्किट यात देखील एस पी के सावंतवाडी कॉलेजनं सुवर्ण पदक पटकावलंय. मराठी स्किटमध्ये देखील कांस्य पदक पटकावलंय.
प्रथम क्रमांकासाठी first prize goes to Shri Pancham Khemraj Mahavidyalaya.
Vaibhavi Kalelkar, Arjun Gavkar, Bhargavi Pangam, Manda Naik, Vaishnavi Gawade, Sania Parab, Jagruti Kubar, Vaibhav Palap, Harshad Talvanekar, Samarth Gawandi, Prachi Karmalkar यांनी सहभाग घेतला होता. या सर्व कला प्रकाराचं दिग्दर्शन तेजस म्हस्के, विठ्ठल तळवलकर आणि रामचंद्र आईर यांनी केलं होतं. संगीत साथ प्रज्योत खडपकर यांनी केली होती. एस पी के सावंतवाडी कॉलेजचे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख प्राध्यापक बुवा, प्राध्यापक देशमुख, प्राध्यापिका परब, प्राध्यापक शेवाळे यांचं सहकार्य लाभलं. यापूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या युवा महोत्सवामध्ये एस पी के सावंतवाडी कॉलेजला एका कला प्रकारामध्ये सुवर्ण पदक प्राप्त झालं होतं.
महाराष्ट्रात लागू झालेलं हैदराबाद गॅझेट रद्द करण्यासाठी ओबीसी समाजाकडून लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. कुडाळात ओबीसी समाजातर्फे जिजामाता चौक इथं हे उपोषण करण्यात आलं.
ओबीसी जागा हो, आंदोलनाचा धागा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
सध्या महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे सरसकट मराठा समाज याला ओबीसीत स्थान देण्याचा प्रयत्न या शासनामार्फत होत आहे आणि असं केलं तर आमच्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला मोठ्या प्रमाणावर धक्का बसू शकतो. आणि त्यांनाच आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे नेते आहेत माननीय छगन भुजबळ साहेब, हाके साहेब, हे सर्व मंडळी, तसेच वडेट्टीवार साहेब, हे सर्व मंडळी, तसंच मुंडे मॅडम याही या संघर्षामध्ये सहभागी आहेत. आणि मोठ्या प्रमाणावर दिनांक अठ्ठावीस रोजी महामोर्चा हा नागपूरमध्ये निघत आहे आणि या मोर्चाला या सिंधुदुर्गातून आमचा पाठिंबा आहे हे दर्शवण्यासाठी आज आम्ही आणि त्याचबरोबर हे गॅझेट रद्द करावं ही आमची जोरकस मागणी आहे.
नवरात्रोत्सवाच्या धामधुमीचा चोरट्यांनी फायदा घेत मंगळवारी पहाटेच्या सुमारास दोडामार्ग बाजारपेठेत डाव साधला. दोन वडापावचे गाडे फोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबत दोडामार्ग पोलिसांनी घटनेची पाहणी करून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. नवरात्रोत्सवाची सर्वत्र धामधूम सुरू आहे. याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी शहरातील भेडशी मार्गावरील लोकमान्य शाखेजवळील दोन वडापावच्या गाड्यांचं कुलूप फोडलं. त्यातील रोख रक्कम लंपास केली. यात साई उद्धव हरमलकर यांच्या गाड्यातील बारा हजारची रोख रक्कम तर विठ्ठल बापू फाले यांच्या गाड्यातील सोळा हजारची रोख रक्कम लंपास करत एकूण अठ्ठावीस हजाराची रोकड लंपास केली, अशी माहिती दोन्ही वडापाव चालकांनी दिली. तर दोडामार्ग पिंपळेश्वर देवस्थानची फंडपेटी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल झाला. या घटनेचा दोडामार्ग पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी आपल्या टीमसहित पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. अधिक तपास सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ए आय सिंधुदुर्ग मॉडेलची नीती आयोगाकडून दखल. बाजारपेठेतील वडापावचे गाडे फोडले आणि सावंतवाडीच्या पाणी पुरवठ्यात पुन्हा किडे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.